संध्याकाळचं जेवण असो किंवा मग सकाळचा नाश्ता असो, कधी कधी काय होतं आपल्याला काहीतरी असं खमंग आणि चरचरीत खावंसं वाटतं. मग त्यासाठी हाच ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर ही मी दुधी भोपळ्याची खमंग अशी थालीपीठं बनवलेली आहेत. ही थालीपीठं बनवायला अगदी सोपी आहेत आणि खाण्यासाठी तर अतिशय खमंग अशी आहेत. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात सर्वांच्याच आपल्या लाडक्या Marathwada Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी दुधी भोपळ्याची मस्त अशी खमंग थालीपीठं केलेली आहेत. ही थालीपीठं बनवायला अगदी सोपी आहे. तुम्ही जर पहिल्यांदा बनवत असाल तर अगदी पहिल्याच प्रयत्नात परिपूर्ण अशी बनवू शकता. नेहमीप्रमाणेच हा सुद्धा व्हिडिओ भरपूर अशा टिप्सनं परिपूर्ण आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत.
सगळ्यात अगोदर आपल्याला थालीपीठं बनवण्यासाठी इथं एक डिश घ्यायची आहे. तुम्ही कोणतंही भांडं तुमच्या सोयीनुसार वापरलं तरी चालेल. आता त्यामध्ये आपल्याला स्वच्छ चाळून घेतलेलं एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्येच एक वाटी आपण टाकून घेतोय बाजरीचं पीठ. आता त्यामध्येच टाकून घेतलेलं आहे एक वाटी बेसन पीठ. त्यामुळं काय होतं, चव मस्त अशी छान लागते थालीपीठाला आणि खुसखुशीतसुद्धा बनतात. आणि आणखीन आपली थालीपीठं खुसखुशीत होण्यासाठी आणि चव त्याची वाढण्यासाठी एक वाटी टाकून घेतोय तांदळाची पिठी. आता यामध्येच एक वाटी टाकून घेतोय गव्हाचं पीठ. तुमच्या आवडीनुसार किंवा तुमच्याकडं घरात आणखीन दुसरी काही पीठं असतील तर तुम्ही ती वापरली तरी चालतील. पीठं आपली व्यवस्थित आपण मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण टाकून घेणार आहोत एक वाटी कांदा. तर इथे मी थोडासा जाडसर हा कांदा आपण चिरून घेतलेला आहे. आता यामध्ये टाकून घेतोय एक वाटी चिरून घेतलेला टोमॅटो. यामध्येच आता आपण टाकून घेतोय एक वाटी खिसून घेतलेला भोपळा. यामध्येच टाकून घ्यायची आहे भरपूर अशी कोथिंबीर. थालीपीठं आपली अधिकच खमंग आणि चुरचुरीत आणि रुचकर होण्यासाठी इथं आपण एक वाटण बनवून घेतोय. त्यासाठी इथं मी दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, हिरवी मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर आहे, पाव चमचा धना आहे, पाव चमचा बडीशेप आहे, एक चमचा जिरा आहे आणि एक चमचा ओवा आहे. तर हे सगळं वाटण आता आपल्याला मिक्सरला हे करून घ्यायचं आहे, बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघा या पद्धतीनं एक छोटा मी मिक्सरचा जार घेऊन हे सगळं साहित्य यामध्ये टाकून घेतलेलं आहे. हे वाटण जर तुम्ही थालीपीठाला वापरलं तर थालीपीठं अतिशय चविष्ट आणि चरचरीत अशी मस्त लागतात. इथे बघा या पद्धतीनं हे सगळं वाटण आपण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता जे आपण हे पिठाचं साहित्य घेतलेलं होतं त्यामध्ये हे पूर्ण वाटण आता आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आज आपण मस्त अशी दुधी भोपळ्याची थालीपीठं बनवत आहोत, त्यामुळे भरपूर असा खिसून आपण इथं भोपळा घेतलेला आहे. तर भोपळ्याची थालीपीठं ही शरीरासाठी तर पौष्टिक असतातच, पण खाण्यासाठी सुद्धा अप्रतिम अशी चवीची लागतात.
थालीपीठ आपली आणखीन खमंग लागावी यासाठी टाकून घेतोय भरपूर असे वरून तीळ. आता यामध्येच आपल्याला टाकून घ्यायची आहे पाव चमचा हळद. हळद टाकल्यामुळे मस्त असा थालीपीठाला कलर येतो. चवीनुसार यामध्ये टाकून घेतलेलं आहे मीठ आणि यामध्येच टाकून घेतोय थोडंसं लाल तिखट. तुम्ही पूर्णतः लाल तिखट किंवा पूर्णतः हिरवी मिरची वापरली तरी चालेल. आता थोडं थोडंसं पाणी करत हे पूर्ण मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर कोणतेही मळणीचं पीठ मळत असताना त्यामध्ये एकदम पाण्याचा वापर करू नका. थोडं थोडंसं करत ते पीठ मळून घ्या. त्यामुळं काय होतो, आपल्याला त्या पिठाचा पाण्याचा पूर्ण अंदाज येतो आणि आपल्याला हवं तसं ते पीठ मळलं जातं. या पद्धतीनं इथं आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता थालीपीठं तयार करण्यासाठी हे पीठ तयार झालेलं आहे. याला काही सेट होण्यासाठी किंवा भिजत ठेवण्याची अजिबात आवश्यकता नाही. तुम्ही मळल्याबरोबर याची थालीपीठं बनवू शकता.
थालीपीठं थापण्यासाठी इथं मी एक पोळपाट घेतलेला आहे आणि त्यावरती सुती कपडा टाकलेला आहे. शक्यतो तर सुतीच कपड्याचा वापर करा, त्यामुळे थालीपीठ अजिबात चिटकलं जात नाही, व्यवस्थित थापलं येतं. तर इथं बघा, आता सुती कपड्यावरती थोडंसं अगोदर पाणी लावून त्यानंतर आपण त्यावरती पिठाचा गोळा टाकून घेतलेला आहे. हव्या त्या प्रमाणात इथं पीठ टाकून घ्या आणि त्यावरती काय करा, थोडं थोडंसं तीळ टाकून मस्त असं थालीपीठ टाकून म्हणजे थापून घ्या. काय होतं, तीळ टाकल्यामुळे थालीपीठ आपलं रुचकर आणि मस्त असं खमंग लागतं. तर तीळ टाकण्याची ही टिप्स तुम्ही नक्की आपल्या मराठवाडा किचनची फॉलो करा. नक्की तुमचीसुद्धा थालीपीठं मराठवाडा किचनच्या पद्धतीने जर बनवली तर अगदी खाण्यासाठी रुचकर आणि खमंग बनतात. इथं आता आपलं पूर्ण हे थालीपीठ थापून तयार झालेलं आहे. तर आता याला आपण छोटे छोटे म्हणजे गोल करून घेतलेले आहेत, त्यामुळं तेल त्यामध्ये टाकल्यानंतर थालीपीठ मस्त असं खरपूस भाजलं जातं भाजताना. तर आता इथं आपण एक पॅन घेतलेला आहे डोशाचा. थालीपीठ ही नक्की तुम्ही डोशाच्या तव्यावरती भाजून बघा, खूप मस्त छान अशी भाजली जातात. तर आता पॅनला काय करायचं आहे आपल्याला, सर्वत्र तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती अलगद हलक्या हाताने हे थालीपीठ टाकून घ्यायचं आहे या पद्धतीनं. यावरती टाकून घेतल्यानंतर काय करा, थोडंसं वरून तेल सोडून घ्या. त्यामुळे थालीपीठाला क म्हणजे कलर तर अतिशय छान येतोच, पण खाण्यासाठी सुद्धा खमंग लागतं. मैत्रिणींनो, नवीन असाल माझ्या चॅनलला तुम्ही आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्या मराठवाडा किचनमध्ये टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि छान छान व्हिडिओज आपले पाहायला भेटतील. तर इथे बघा, मी परत एकदा वरतून मस्त असे तीळ पसरून घेतले आणि दोन्ही पण साईडनं खरपूस असं थालीपीठ आपलं भाजून घेतलेलं आहे. तर इथं मी एका डिशमध्ये हे थालीपीठ काढून घेतलेले आहे आणि याच पद्धतीने आपली सगळी थालीपीठं आपण बनवून घेतलेली आहे. आता मी तुम्हाला दाखवते, बघा किती छान मऊ लुसलुशीत खरपूस असं
भाजून घेतलेलं था थालीपीठ अतिशय कलरसुद्धा कलरफुल असं तयार झालेलं आहे. त्यासोबत दही, लोणचं, शेंगदाण्याची चटणी, कांदा आणि सध्या कैरीचा सीझन असल्यामुळे कैरीसुद्धा घेतलेली आहे. थालीपीठासोबत मस्त अशी खाण्यासाठी लागते. नक्की तुम्ही मराठवाडा किचनच्या पद्धतीनं दुधी भोपळ्याची थालीपीठं करून बघा, अतिशय मस्त अशी खायला लागतात. तर इथे बघा तयार झालेली, मी टेस्ट करून सुद्धा पाहिलेली आहे, अतिशय मस्त अशी थालीपीठं तयार झालेली आहेत. तर नक्की तुम्ही सुद्धा बनवा आणि मला कमेंट करून सांगा तुमची सुद्धा या पद्धतीने बनलेली आहेत का.